ए दूध पाजायला जाऊ ना नागपंचमीच्या सणाला, दूध पाजायला जाऊ ना नागपंचमीच्या सणाला. ए वारा रे पाऊस आला रे पंचमी सणाला, वारा रे पाऊस आला रे आज नागपंचमी सणाला. ए चाल जोडीदारा रे चाल जोडीदारा नागपंचमी सणाला, नागपंचमी सणाला. चाल जोडीदारा रे चाल जोडीदारा नागपंचमी सणाला, नागपंचमी सणाला. ए लाईक करा शेअर करा कमेंट करा रे, लाईक करा शेअर करा कमेंट करा रे. आज नागपंचमीचा महिमा वर्णो, आज नागपंचमीचा महिना वर्णो. ए जोडीदारा रे ऐकून घे ना पंचमीची कहाणी रे. ए, गोकुळ गवळ्यांचे पोर होते आंघोळ करीत गोकुळ नगरीमध्ये, गोकुळ नगरीमध्ये. वासुकी नागान तान दिला म्हणून वासुकी नागाला मारले, कालिया नागाला मारले, कालिया नागाला मारले. गोकुळामध्ये रे आनंद झाला ना कृष्ण कन्हैयाला, गोकुळामध्ये रे आनंद झाला कृष्ण कन्हैयाला. ए ऐकून घे जोडीदारा, ऐकून घे जोडीदारा, आज गवळ्याचे पोर खेळू लागले जोळे. ऐकून घे जोडीदारा, ऐकून घे जोडीदारा, गवळ्याचे पोर जोगा खेळू लागले. लाईक तुम्ही शेरव करा, श्यामाचे नवीन हिडीव पावा, श्यामाचे नवीन हिडीव पावा. ए लाईक करा शेअर बी करा, श्यामाचे नवीन हिडीव पावा, श्यामाचे नवीन हिडीव पावा. संध्याकाळी रे मिरवणूक निघते नागपंचमी सणाची, संध्याकाळी रे मिरवणूक निघते नागपंचमी सणाची.
नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना, हार्दिक शुभेच्छा आहे नागपंचमीच्या. आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. मध्ये जरी कोणी बोलत असेल तरी लक्ष देऊ नका. एवढे ए! नागपंचमीचा त्या टायमाला व्हिडिओ पहा, पप्पामध्ये गागत होते, जरी त्यांचं लक्ष असेल तरी बी आपण लक्ष देऊ नका. तर टायमाला नागपंचमीच्या आज हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.